माझ्यावर प्रेम करणारे सर्व माता भगिनी, मी येताना पाहत होतो की काही माणसं टू व्हीलरने येत होते, काही जण एसटीने उतरून पायी चालत चालत एखादा हार घेऊन येत होते. वर्षामध्ये काय कमवलं तर माळशिरसच्या एसटी स्टँडच्या समोरून त्या ठिकाणी खिशातले 100 रुपये काढून जो त्या ठिकाणी रोजंदारीने जातो त्यांनी 100 रुपये काढून हार घेऊन त्या प्लास्टिकच्या पिशवीमधून एसटीत बसून मांडवेला 50 फाटेला किंवा त्या ठिकाणी उतरून तिथून इथपर्यंत पायी आला. हे राम सातपुतेने मागच्या 4.5 वर्षात कमवलं. आजच्या या कार्यक्रमाला माझी सुविद्य पत्नी संस्कृती या ठिकाणी उपस्थित, माळशिरस तसेच तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व जिल्हा परिषद सदस्य, सर्व पंचायत समिती सदस्य, माळशिरस नगर पंचायतचे नगरसेवक, नातेपुते नगर पंचायतचे नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित सर्व गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामान्य नागरिक, माता भगिनी, आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी मी वंदन करतो. आपल्या भावांनो, 2019चा दिवस मला आठवतो. के के दादाने सांगितला, माझ्यासाठी हा भावनिक दिवस आहे. मला आमचे नेते, माझे गुरु आदरणीय श्रीकांतजींचा फोन आला की राम, मंगळवारी देवेंद्रजींना तुला भेटायचंय. माळशिरस सिंहगड एक्सप्रेसने सकाळी गेलो, मंत्रालयामध्ये पास नव्हता आतमध्ये जायला, तर तिथे एक विनोद तावडे साहेबांचे OSD होते, ढेकणे साहेब, त्यांना फोन केला. जवळजवळ 2 तासांनी पास मला भेटला आणि 2:30च्या नंतर सोडणार होते. मी आपलं तिथंच फुटपाथवरती वडापाव खाल्ला आणि मंत्रालयामध्ये जायला आतमध्ये त्या ठिकाणी थांबलो. ज्यावेळेस मी देवेंद्रजींना भेटलो, प्राथमिक चर्चा काही झाली नाही, परंतु देवेंद्रजींना भेटलो, देवेंद्रजींना एक भगवद्गीता भेट दिली. देवेंद्रजींनी पाठीवरती हात टाकून सांगितलं, राम सातपुते, तुझी यापुढे जबाबदारी माझी आहे. तुला माळशिरसला जायचंय, माळशिरसमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम उभा करायचंय, राजकारणात संधी भेटेल तेव्हा भेटेल. त्यावेळेस के के दादा सोबत होते, त्या ठिकाणी श्रीकांतजी सोबत होते. तेव्हापासूनचा प्रवास, प्रदेशाची भाजपाची जबाबदारी दिली आणि तेव्हापासूनचा प्रवास आणि आज आमदार म्हणून आणि पार्टीने जे सोलापूर लोकसभेमध्ये उमेदवारी दिली, हे खऱ्या अर्थानं एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून तर तुम्हाला सोडून जाताना माझा कंठ दाटून येतोय, कारण या माळशिरस तालुक्याच्या जनतेने मला भरभरून प्रेम दिलंय.
जे लोक एकेकाळी वेगळं गाणं वाजवत होते ते सुद्धा आज स्टेजवर येऊन म्हणतात, आमदार साहेब तुम्ही इथं थांबा, हे राम सातपुतेने कमवलंय. राम सातपुतेने फार मोठं काही केलं नाही, परंतु सामान्य जनतेच्या डोळ्याचे आसरू पुसण्यासाठी त्या ठिकाणी मदत केली. या ठिकाणी सगळ्या लोकांना मी ओळखतो, प्रत्येक माणसाला. असा एकही माणूस नाही की ज्याला मी ओळखत नाही. या ठिकाणी बसलेले छोटे छोटे कार्यकर्ता असेल, आमचा विजय ढेकळे एकदम सामान्य कार्यकर्ता असेल, किंवा या ठिकाणी बसलेला कुरबावीचा वैभव पाटील असेल, प्रत्येक छोट्या छोट्या कार्यकर्त्याला ओळखतो, कारण यांच्या सुखदुःखामध्ये मी त्या ठिकाणी पाय रोवून उभा राहिलेलो आहे. राहिलं पाहिजे. आज या ठिकाणी फक्त कमळ लावलाय, राम सातपुते माध्यम होता. या तालुक्यामध्ये जे काही झालं ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमुळे झालं, हेच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. मला जर ताकद दिली नसती पार्टीने, आमदार केलं नसतं, तर या तालुक्यामध्ये काही झालं नसतं. आता सुरेश टेळेने सांगितलं आमच्या मतदारसंघामध्ये किंवा आप्पासाहेबांनी सांगितलं 25 कोटी रुपये निधी दिला. हा राम सातपुतेने दिलेला नाहीये, दुसऱ्या कुणीही दिलेला नाहीये, हा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. मला मी खासदार साहेबांना काय म्हणायचो, खासदार साहेब माझ्या तालुक्यातली 22 गावं ज्यावेळेस लोक माझ्याकडे येतात की आमदार साहेब 70 वर्षापासून आम्ही दुष्काळात आहेत, मी खासदार साहेबांना सांगायचो, खासदार साहेब आपण दिल्लीत आहेत, माझ्या या 22 गावाला पाणी भेटलं पाहिजे. मी लोकांना मनातली मनात शब्द देत होतो, समोर शब्द देत होतो, तुमचा जन्म जरी दुष्काळामध्ये झाला असला तर तुमच्यावर लागलेला हा दुष्काळाचा कलंक हा राम सातपुते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही. आज मला आनंद आहे, आज आनंद आहे, कारण आपल्या तालुक्यातील 22 गावं, 22 पैकी 22 गावं, आमचा भानुदास चोरमले त्या ठिकाणी जबाबीचा म्हणायचा, त्या ठिकाणी माध्यमातून संघर्ष करायचे, आमचे पिंपरीचे राणे सर संघर्ष करायचे. मी राणे सरांना सांगतो, भानुदास चोरमलेला सांगतो, या ठिकाणी असणाऱ्या बाळासाहेब सरगरला सांगतो, छोट्या छोट्या कार्यकर्त्याला सांगतो, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे या 22 गावाला. जसं जया भाऊने आणि खासदार साहेबांनी मान खटावमध्ये बोटिंग केलं, मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या 1.5 वर्षाच्या आत या माळशिरस तालुक्याच्या 22 गावामध्ये जळबावीच्या तळ्यामध्ये बोटिंग करायला या ठिकाणून सांगतो, देवेंद्र फडणवीसांना आम्ही त्या ठिकाणी घेऊन येऊ. तुम्हाला या मातीची शपथ आहे, तुम्हाला मी अतिशय प्रामाणिकपणे सांगतो, रक्ताचं पाणी केलं तुमच्यासाठी, त्यामुळे मी तुम्हाला अतिशय प्रामाणिकतेने सांगतो, जे 70 वर्षात झालं नाही ते काम करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हाने केलंय. तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्हाला सगळ्यांची शपथ आहे. सोशल मीडियावर मेसेज येत आहेत, कोण बाजारात फिरतोय फिरू द्या, तुम्हाला जे काही दिलंय ते भारतीय जनता पार्टीने दिलंय. माळशिरस तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेला सांगतो की आपल्याला भाजपने दिलंय, आपल्याला भाजपच्या मागेच उभा राहायचंय.
मला आठवतं, या ठिकाणची असणारी सदाशिवनगरची प्रीती ननोरे नावाची एक पेशंट होती. त्या पेशंटला 25 लाख रुपये खर्च होता. रात्री 2 वाजता देवेंद्र फडणवीसांना याच खासदाराने फोन केला आणि त्यानंतर 25 लाख रुपयाचं तिचं ऑपरेशन झालं. हे कुणी केलं? राम सातपुते माध्यम नाही, हे भारतीय जनता पार्टीचा जो झेंडा आहे यामुळे हे शक्य झालं. 70 वर्षात का रेल्वे नाही झाली निनाद पाटील? का नाही रेल्वे झाली? 70 वर्षामध्ये या ठिकाणी अनेक लोकांनी अनेक पदं भोगली, परंतु 70 वर्षामध्ये रेल्वे का झाली नाही याचं उत्तर त्या ठिकाणी मी शोधत होतो. कुणीतरी रणजितसिंह नाईक निंबाळकर जन्माला आला, या माढ्याचा खासदार झाला, म्हणून आपली त्या ठिकाणी रेल्वेचं आता काम सुरू होतंय. लोकसभेच्या निवडणुकीनंतर टेंडर निघेल आणि फलटण पासून पंढरपूर पर्यंत त्या ठिकाणी रेल्वे याच रोडनी जाईल, याचा मला अभिमान आहे. राम सातपुते माध्यम आहे, खासदार झाला म्हणजे रणजित दादा गटाराचे तुम्हाला फोन आले नाही पाहिजे किंवा गाडी पकडली म्हणून तुमच्या फोन किंवा तुमचं ते काम नसतं. खासदाराचं काम काय असतं तर पिढ्याना पिढ्याचे प्रश्न असतात, ते सोडवायचं काम असतं, आपण ते केलंय. 3 वर्ष कोरोना होता, त्या ठिकाणी काही मर्यादा असतील, परंतु खासदारांनी जे काम केलंय ते कधीही कोणी विसरू शकत नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे माळशिरस तालुक्याच्या जनतेला, काही होऊ द्या, काही होऊ द्या, माळशिरस तालुक्याला जो दुष्काळाचा कलंक ज्या 22 गावाला लागला होता ते पुसून टाकण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने आणि आपल्या ह्या वाघाने केलं. तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर भरभरून प्रेम केले, अनेक अडचणी होत्या, परंतु हे करत असताना मी जे काही करू शकलो ते भारतीय जनता पार्टीमुळे करू शकलो. मला एक पत्र लागत होतं.